वाव, काय मस्त अशी ही मसालेदार वडी तयार झाली बघा. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते ना. तर आज आपण आपल्या रेसिपी चॅनलवरती मस्त अशी मसालेदार वडी दाखवतोय. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल आणि काहीतरी अगदी चमचमीत खमंग खावंसं वाटतं तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. तर आज तुमच्यासाठी मी मसाले वडी घेऊन आले. ही वडी बनवायला साधी सोपी आहे पण खायला खूप म्हणजे मस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा एका बाउलमध्ये मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतले, त्याच वाटीनं अर्धी वाटी इतकं डाळीचं पीठ घातले. त्यामध्ये आता आपण दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घालून घेऊयात. ही तिन्ही पीठं बघा घालून झाल्यानंतर ह्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून चिमूटभर इथं मी हिंग घातलाय. एक मोठा चमचा बघा लसूण, आलं आणि मिरची यांची पेस्ट घातली आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. ह्याच्यामध्ये लसणाचा वापर थोडा जास्त होतो. आता हे सगळे मसाले आणि ही सगळी पिठं आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी बनवायला सोपी आहे. कधीही तुम्ही पाहुणे येणार असेल, तुम्हाला काहीतरी वेगळं खावं असं वाटतंय, रेसिपी कधीही बनवू शकता. साधी सोपी पटकन बनणारी रेसिपी आहे. आता बघा याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत ह्याची छान अशी आपण मऊसूद अशी कणिक मळून घेणार आहोत. पण पूर्ण कणिक मळायची नाही, मी थोडीशी फक्त असं थोडासा गोळा करून घेणार आहे. आणि असा थोडासा अर्धवट गोळा झाला की ह्याच्यावरती बघा दोन चमचे इतकं मी गरम केलेलं तेल घालून घेणार आहे. हे गरम तेलाचं मोहन अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि हा गोळा आपण चांगला असा मळून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला देखील विसरू नका. म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. तर आता इथं बघा मस्तपैकी अशी मऊ अशी माझी कणिक जी आहे ती मळून तयार झालेली आहे. आता ही कणिक बघा आपण एका साईडला ठेवून पुढची जी कृती आहे तर ती करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा एका ताटामध्ये मी अर्धी वाटी इथं इतके सुकं खोबरं घेतलं होतं, ते चांगलं असं थोडंसं तांबसर भाजून घेतलं, फार जास्त लाल नाही केलं, फक्त त्याचा छान असा चुरा होईल इतपत असं मी हे भाजून घेतलेलं आहे. बघा हे अर्धी वाटी इतकं घेतलं. त्यानंतर पाव वाटी आणि त्यापेक्षा थोडेसे जास्त असे पांढरे तीळ घेतले, हे पण बघा थोडेसे हलके भाजून घेतले. फार जास्त भाजून किंवा करपवून नाही घ्यायचे, थोडेसे भाजून घ्यायचे जेणेकरून त्याचा बारीक असा चुरा होईल. असं हे दोन्ही भाजून घेतलेले आहे. त्यानंतर इथं बघा पाव चमचा इतका हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथं जिरेपूड वापरले. त्यानंतर इथं बघा आता मी लसूण, आलं आणि मिरची यांचा ठेचा घेतलेला आहे. तर हे लसूण थोडं जास्त वापरलं आहे. सुरुवातीला इथं बघा पहिल्यांदा जे आपण खोबरं भाजून घेतलं होतं ते थोडंसं हाताने अशा पद्धतीनं बारीक चुरून घ्यायचं. त्याचा छान भाजल्यामुळे थोडासा बारीक छान असा भुगा होतो.
खोबरं बघा छान आता बारीक झालेलं आहे. तर आता हे सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आणि ही वडी जी आहे ती चार ते पाच दिवस आरामात टिकते. तुम्ही जर प्रवासामध्ये जाणार असाल तर प्रवासामध्ये अशी खमंग मसालेदार वडी घेऊन जाऊ शकता. अगदी मस्त लागते, मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ही आवडीनं खातील अशी मस्त वडी आहे. तर आता बघा हे सगळा मसाला छान मिक्स झालेला आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. ह्यावेळी तुम्ही चेक करू शकता की मिठाचं चटणीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे का. तर असा बघा मस्तपैकी आपला हा मसाला जो आहे तो अगदी परफेक्ट पद्धतीने आपण हा तयार करून घेतला. थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता हे पण बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मसाला तयार आहे. हा खमंग मसाल्यामुळे ना ह्या वडीला खूप छान चव येते. हा मसाला त्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट अशी गोष्ट आहे. मसाला तयार तर लगेचच ही वडी तयार करायला घेऊयात. हा गोळा पण बघा छान असा मौसूद झालेला आहे. तर आता ह्याचे आपण तीन ते चार गोळ्यामध्ये समान भागामध्ये गोळे करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण चपातीला गोळे करतो अगदी त्याच पद्धतीने ह्याचे गोळे जे आहेत ते बनवून घ्यायचे. रेसिपी मी तुमच्यासोबत अगदी डिटेलमध्ये शेअर करते, कारण बऱ्याच जणांना ही मसालेदार वडी खायला खूप आवडते. ही रेसिपी माझ्या एकदा मी मैत्रिणीकडून खाल्ली होती तेव्हा मला ही खूप आवडली होती. तर आता इथं बघा गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा छान घोळून घ्यायचा आणि आपण चपातीच्या आकारापर्यंत साधारणपणे ही लाटून घेणार आहोत. लाटताना ती फारच जाड किंवा फारच पातळ नाही करायची, तर अगदी मीडियम ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने ही लाटून घ्यायची. पोळी बघा आता एकदम मस्तपैकी लाटून झालेली आहे. तर हा जो मसाला बनवून होता हा मसाला आता आपण ह्या पोळीवरती ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीने हा पसरवून घ्यायचा. थोडंसं हाताने प्रेस करायचं जेणेकरून हा मसाला ह्याला छान चिकटून राहील, तो लगेचच बाहेर पडणार नाही. बऱ्याच जणांची तक्रार असते जेव्हा ही वडी बनवतात तेव्हा तो मसाला जेव्हा आपण वडी कट करतो ती बाहेर पडतो. असं का होतं? तर तुम्ही हा मसाला थोडासा छान प्रेस करून घेतला की तो त्या पानाला चिकटून बसतो आणि त्यामुळे तो पटकन बाहेर पडत नाही, त्यामुळे वडीची मस्त टेस्ट लागते. आता बघा हे पसरून झालं की सगळ्यात शेवटचं टोक जे आहे ते अशा पद्धतीने चिकटून घ्यायचं आणि त्यानंतर अशी गुंडाळी करायची आणि प्रत्येक गुंडाळीला थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे ती वडी ना त्या सारणाला छान धरून धरते, त्यामुळे सारण वेगळं आणि वडी वेगळी होत नाही. अगदी मस्त लागते ह्याची टेस्ट पण. आता बघा अगदी अशा पद्धतीने हे छान पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतर ही जी दोन्ही टोक आहेत ह्यातनं पण सारण बाहेर येऊ नये म्हणून ती अशा पद्धतीने आतमध्ये थोडंसं घडी करून घ्यायची, जेणेकरून ही वडी आहे ती पूर्णपणे अशा पद्धतीने पॅक व्हायला हवी. आता बघा अगदी परफेक्ट झाले. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं तिरक्या आकारामध्ये ही वडी जी आहे ती कट करून घ्यायची. ही वडी आहे ना अशी तिरक्या आकारामध्ये कट केल्यामुळे दिसायला ती खूप छान आणि थोडीशी युनिक दिसते, त्यामुळे मस्त वाटते. खाणारा प्रत्येकजण आनंदाने ही वडी खातो. आता बघा ही वडी कट करताना तेल लावलं त्यामुळे सुरीला अजिबात ती कुठेही फाटली नाही आहे किंवा सारण बाहेर आलं नाही आहे. आपण सारण प्रेस केल्यामुळे ते आत चिकटून राहिलं आहे, अजिबात सारण बाहेर पडत नाही. सगळ्या वड्या बघा मी अशाच पद्धतीने ह्या करून घेतल्या आणि त्यानंतर इथं बघा चाळणीला तेल लावलं आणि तेल लावून ह्या सगळ्या वड्या आता आपण अशा पद्धतीने चाळणीमध्ये सगळ्या सेटल करून घ्यायच्या. मी तुम्हाला आणखीन एक दाखवते की हे सारण कसं भरायचं. इथे एक पोळी पुन्हा लाटून घेतलेली आहे आणि त्यावरती हे सारण सगळं पसरवून घ्यायचं. आणखीन एकदा तुम्हाला परत सांगते, हे सारण पसरवताना थोडंसं हातानं प्रेस करा जेणेकरून सारण खाली चिकटून राहील. ते सारण जर तुम्ही चिकटून किंवा प्रेस करून घेतलं नाही तर तुम्ही जेव्हा वडी कट करता ना तेव्हा ते सारण पटकन बाहेर येतं आणि फक्त मग पान राहतं आणि मग आतमध्ये काहीच मसाला नसतो आणि जर मसाला नसेल तर ते वडी खायला मजा येत नाही. आणि जेव्हा तुम्ही वडी करता तेव्हा प्रत्येक पानाला थोडंसं प्रेस करून मग ती गुंडाळी करा, म्हणजे आतलं सारण त्याला छानपैकी सेट होईल.
आणि दोन्ही टोकं बघा अशा पद्धतीने छान पॅक करून घ्यायची, म्हणजे सारण अजिबात कुठूनही ते बाहेर पडत नाही. आणि जेव्हा वडी कट करतो तेव्हा प्रत्येक वेळी सुरीला थोडंसं तेल लावायचं आणि वडी प्रत्येक एक कट झाली की थोडंसं हाताने पुसून घ्यायचं. जर काही सारण लावायचं असेल त्याच्यामुळे दुसरी वडी ती बाद होणार नाही. तर अगदी छान बघा ह्या वड्या मस्तपैकी मी कट करून घेतलेत. मस्त आत भरपूर गच्च असं सारण भरलेलं आहे. सारण भरपूर भरूनच मग ही वडी करून बघा. आता एका ह्या चाळणीमध्ये सगळं सेट केलं आहे. अशा पद्धतीने ही वडी बघा चाळणीमध्ये सेट करायला ठेवून द्यायची. आता ह्या वड्या आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. पाण्याला बघा छान उकळी पण आलेली आहे. आता गॅस जो आहे तो मीडियम करायचा आणि याच्यावरती ही जी चाळण होती ती चाळण ठेवून द्यायची. चाळणीवरती आता आपण एखादं झाकण ठेवून देऊयात. वड्या अगदी मस्त दिसतात, कधी त्या वाफल्या असं मला वाटतंय. आणि मीडियम गॅस करून दहा ते पंधरा मिनटं ह्या ज्या वड्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आरामात ह्या वड्या वाफल्या जातात. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत, चेक करूयात ह्या वड्या चांगल्या झालेल्या आहेत का. आता समजणार कसं की ह्या वड्या छान वाफल्यात, तर हात लावून बघायचं, तर हाताला काही चिकटलं नाही किंवा ही वडी चिकट वाटली नाही तर अगदी परफेक्ट झाली. आकाराने पण ती अगदी छान डबल झाली होती बघा. तर ह्या वड्या अशा वाफवून तयार आहेत. तुम्ही ह्या अशा पण खाऊ शकता, पण मी याला मस्तपैकी थोडंसं क्रिस्पी करणार आहे. ज्यांना ज्या जास्त तेलकट नको त्यांनी असं जरी खाल्लं तरी काहीच हरकत नाही, तर खायला खूप छान लागतात. तर आता इथं बघा एका गॅसवरती मी एक पॅन ठेवला आहे आणि दोन ते तीन मोठ्या चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ह्या ज्या सगळ्या वड्या आहेत मसाले वड्या त्या अशा पद्धतीने ठेवून द्यायच्या. मला खात्री आहे ही रेसिपी इतकी छान होते ना, तुम्ही एकदा कराल तर तुम्ही सारखी करून खाल, इतकी मस्त अशी रेसिपी होते. शाकाहारी जेवणाचा बेत असेल तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि थोड्याशा वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देखील आयत्यावेळी अशा गरम करून देखील खाऊ शकता. चार दिवस या वड्या आरामात टिकतात, त्यामुळे नक्की करून बघा. केल्यानंतर त्या कशा झाल्यात हे देखील मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. तर आता बघा दोन्ही बाजूकडून अगदी मी छान अशा कुरकुरीत करून घेते, मस्तपैकी छान डाग पडेपर्यंत मस्तपैकी थोड्याशा ह्या वड्या क्रिस्पी करून घ्यायच्या. छान आता बघा एका बाजूला मस्त अशा लालसर थोडेसे तांबूस झालेले आहेत, कुरकुरीत पण बनतात ते अगदी मस्त. दोन्ही बाजूने छान अशा कुरकुरीत करून घेतलेल्या आहेत. आता ह्या वड्या काढून घेऊयात आणि बाकी सगळ्या वड्या आपण अशाच पद्धतीने, मी वेगळा पुन्हा तेल घातलेलं नाही आहे, त्याच तेलामध्ये ह्या वड्या करून घेते, कारण आपण मध्ये वड्या ज्या होत्या त्या आधी वाफवून घेतल्या, त्यामुळे पुन्हा जास्त तेल घालायची काहीच गरज नाही आहे. सगळ्या वड्या माझ्या ह्या मसाल्या वड्या ज्या वाफवून तयार झालेल्या आहेत. सारण बघा आतमध्ये अजिबात ते बाहेर पडलं नाही आहे, गच्च सारण भरलेल्या मसालेदार वड्या तयार झालेत. दिसताना ते इतक्या मस्त टेम्पटिंग आणि यम्मी दिसत ना की बघता क्षणी त्या खाव्याशा वाटतात. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय बाय.